जय शिवराय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता उभा आहे महिंद्रा महिंद्रा शोरूमला. एक्झॅक्टली बारामती नीरा रोडला त्यांचं मेन ऑफिस आहे आणि त्याच्या बॅक साईडला सर्व्हिस आणि या ठिकाणी सर्व्हिसिंग केली जाते ट्रॅक्टरची. आज या ठिकाणी आपले शेजारी उभा आहे तय्यद पठाण. नमस्कार सर. आज या ठिकाणी जुने ट्रॅक्टर ज्या टाइमला सर्व्हिसिंगला येतात त्या टाइमला बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की बाबा ट्रॅक्टर सर्व्हिसिंगला आणल्यानंतर ना त्याची काय काय गोष्टी केली जातात हे आम्हाला माहित नाही. तर आज आपण खूप जुने, जसं की फाउंडर मेंबर म्हणलं तरी काय हरकत नाही, चालू झाल्यापासनं बारामतीत ओपन झाल्यापासून महिंद्रा शोरूम ते आहे तिथं. तर आपण त्यांना विचारणार आहे की आता हा शेजारी आपला ट्रॅक्टर उभा आहे महिंद्राचा 475. तर आज या ठिकाणी ज्या टाइमला शेतकरी ट्रॅक्टर सोडतात तर तुम्ही कसं म्हणजे सुरुवात कशी करता, थोडंसं सांगा आम्हाला.
कस्टमर ज्यावेळेस ट्रॅक्टर घेऊन येतो ना वर्कशॉपला,
हम्म.
त्यावेळेस <clears throat> job card वगैरे ओपन करतो ना आपण, त्यांचे जे काही समस्या आहे ते आपण विचारतो त्यांना आधी की म्हणजे काय बाबा प्रॉब्लेम आहे मशीनमध्ये काय नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो, बरोबर. जुना ट्रॅक्टर एखादा खूपच जुना आणला तर त्याला बरेच प्रॉब्लेम असू शकतात. मग ते एक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आमचं हे करा, कारण जो चालवतो शेतकरी त्याला माहित असतं की काय प्रॉब्लेम आहे.
भरपूर.
पण बेसिकली एखादा ट्रॅक्टर जर सोडला तर काय असं नॉर्मल एखादा आता ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर समजा जुना आहे, खूपच जुना आहे, एक साधारणतः 2014-15चा आपण ट्रॅक्टर आला महिंद्राचा, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त असं बिघाड होण्याची तुम्हाला असं काय चान्सेस असतात की बाबा नांगरताना आता ट्रॅक्टर घेतो माणूस कशासाठी, एक तर ऊस वाहण्यासाठी, रेग्युलर वाहतूक होण्यासाठी किंवा शेतीसाठी.
शेतीसाठी.
मग शेतीमध्ये नांगरट केल्यानंतर ना त्याच्या धुळीमध्ये धुळीचं कर कुठंतरी जाऊन इफेक्ट राहतो का काय, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
धुळीचं कण कसं आहे, आता चालल्याच्या नंतर तर ते राहतच. एअर किनार वाटे जे हवा खेचल्या जाते त्याच्यातनं तर थोडंफार जातेच, धुळीचे कण वगैरे जातात.
बरोबर आहे. हो हो. हम्म हम्म.
काळजी घ्यायची म्हणजे कसं आहे,
जरा एकदा बोनट उघडा मित्रांनो दुसरं. <clears throat> हा,
काळजी घ्यायची म्हणजे कसं आहे, ते एअर क्लीनर वगैरे साफ व्यवस्थित केला काम झाल्याच्या नंतर तर नाही डिफेक्ट जास्त येत.
बरोबर आहे.
लक्ष दिलं तर नाही येत, नाही लक्ष दिलं तर मग शक्यता लवकर येतं कामाला मशीन.
आता जे ट्रॅक्टर जे आलेले आहेत, आता नवीन जे ट्रॅक्टर आहेत, तर पहिले जुने ट्रॅक्टर होता काळापट्टा सरपंच, तर ते आणि आताच त्याबद्दल तुम्ही काय सांगता? की एक म्हणजे की बाबा कसं आहे आता सध्या तुम्ही आता हे करता की मी त्याबद्दल नाही म्हणत, आपल्याला मी कंपनीच्या ह्याच्यामध्ये नाहीये, पण आमचे जे शेतकरी आहेत ना त्यांचे प्रश्न आहेत की बाबा त्यांना घेण्यासाठी कुठला फायदेशीर राहतो ह्यासाठी की आता बाबा नवीन नवीन म्हणा.
कसं आहे, घेण्याच्या म्हणजे त्यांना फायदा घेण्याच्या ह्याच्यावर म्हणलं तर मग ते कस्टमरच्या ह्याच्यावर राहतं की ते बाबा कुठल्या म्हणजे क्षेत्रात वापरणार, हा शेतीसाठी वापरतात का आपलं लोडिंगसाठी वापरतात, ह्याच्यावर अवलंबून असतं.
बरोबर आहे. हम्म हम्म. आता हा बेसिकली ट्रॅक्टर ह्याने ओपन केला, बरोबर आहे का नाही? आता ह्याच्यामध्ये जर थोडंसं आम्हाला सांगा की बाबा आता इंजिनचं समजा एखादं काम निघालं तर पर्पज तुमचा कामाचा कसा असतो?
हां. म्हणजे
आता स्टार्टिंग, आता हे काय आहे?
Diesel filter.
हा, तर डिझेल फिल्टर तुम्ही चेंज करता की बाकीचं अशा गोष्टी आहे?
सर्व्हिसिंग का सर्व्हिसिंग मध्ये काय जातं, डिझेल फिल्टर, एक ऑइल फिल्टर राहतो, डिझेल फिल्टर राहतात, एअर फिल्टर राहतो.
हम्म, हम्म.
शक्यतो वाल चेक करत नाही जास्त आम्ही, का की सेटिंग जर हल्लेले असेल तरच, नसेल तर मग नाही आम्ही करत वाल चेक.
अगदी बरोबर आहे. हम्म, हम्म.
मग बाकीचं मग काय ऑइल ड्रेन करणे, कुठं लिकेज वगैरे चेक करणे, fan belt, alternator belt tension check करणे, क्लच क्लच चेक करणे, हे राहतं सर्व्हिसिंगमध्ये.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता हा जो बेल्ट आहे, या बेल्टची जी स्ट्रेंथ तुम्ही म्हणताय, ही स्ट्रेंथ किती तासानंतर ती खराब होते? काय तर त्याचं हे असेल ना,
बेल्टचं कसं आहे, ताण राहतो ना बेल्टला, ज्यावेळेस सेटिंग दिलेलं आहे ना त्याला, जर आपल्याला
हम्म, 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 हम्म. किंवा एवढे तास झाल्यानंतर चेंजेस करायचा असा महिंद्राचा रूल काय आहे का?
नाही, तसं नाही, रोल नाही. जर आवाज येत असेल, कडक म्हणजे क्रॅचेस पडले असतील तर त्यावेळेस आपण चेक करतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
चेक केल्याच्या नंतर आपल्याला दिसतंच ना ते, मग दिसल्याच्या नंतर आपण चेक करतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि चेक जर गावला आपल्याला दिसलं मग आपण ते चेंज करतो कस्टमरला सांगून.
हम्म, हम्म, हम्म.
मग
आता पहिले जुने ट्रॅक्टर असायचे का नाही, ते चालू व्हायचे. मला माहिती आहे, आमच्या ट्रॅक्टर असायचा, ते पानं लावला की तर काहीतरी चालू व्हायचे.
डायरेक्ट. हा,
आताचे ट्रॅक्टर डायरेक्ट आहेत का?
आत्ताचे डायरेक्ट नाही आहे ट्रॅक्टर. डायरेक्ट म्हणण्यापेक्षा कसं आहे, पहिले ना आताच्यात काय चेंजिंग नाही आहे.
हम्म, हम्म.
हा, जर त्यावेळेस स्विच खराब असेल, सोडले स्विच खराब असेल त्यावेळेस ते आता मग पर्याय नसतो ना रानात वगैरे असल्यावर, तेवढ्या पुरतं मग ते डायरेक्ट चालू करू शकतो.
बरोबर आहे. आता ग्रीसिंग जर मला ट्रॅक्टरला करायचं म्हणलं तर तुम्ही कुठल्या कुठल्या पॉईंटला ग्रीसिंग करता?
ग्रेसिंग करायचं म्हटलं तर ब्रेक पॅन्डल, क्लच पॅन्डल आणि स्पिंडल आणि दडीची पेन, एवढ्या महत्वाच्या एवढ्या ह्याला करतो.
हम्म. हम्म. स्पिंडल धडीचे. ओके.
बाकीचे बी आहेत ग्रेस पॉईंट, पण ते तर नाहीत जास्त करत.
आता हा झाला पुढचा पार्ट. आता हा जो मधला पार्ट जर म्हणला आपण, हा तर गिअर, ट्रॅक्टरचे जे गिअर असतात ते त्या गिअर बद्दल थोडंसं आम्हाला सांगा की आता जे जे गिअर आहे ट्रॅक्टरचे, नवीन ट्रॅक्टरचे गिअर आणि जुन्या ट्रॅक्टरचे गिअर, थोडासा फरक तर आहेच, याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
पहिलं पहिलं कसं आहे, कॉन्ट्रोल मेस यायचं, आता आता कॉन्ट्रोल मेस आहे म्हणजे स्लायडिंगवाले आहेत, डबल शिफ्टर.
बर.
पहिले सिंगल शिफ्टर यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
सिंगलमध्ये कसं आहे, एकत्र घेर यायचे पहिले जॉईंटवाले.
बर, बरोबर आहे.
आता जे जे स्लायडिंग, आता जे जे आहे ते स्लायडिंगवाले, त्याच्यात प्रत्येक गिअर सुट्टा आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता समजा एखाद्या गिअरचा दात वगैरे गेला तर ते तुकडा वगैरे पडला तर ते बाकीच्या बी गिअरला हानिकारक होतं.
हम्म. आता समजा त्या गिअरचं जर आपल्याला काम करायचं म्हणलं तर साधारणतः म्हणजे एक खर्चिक असेल ना थोडंसं त्या गिअरचं समजा?
हा, खर्चिक म्हणजे कसं आहे, थोडक्यात केलं तर जास्ती खर्च होत नाही.
बरोबर आहे.
हा, दुर्लक्ष दिलं तर मग थोडा खर्च वाढतोच.
बरोबर आहे. पण तुम्हाला काय म्हणावं लागेल बरं, गिअर टाकताना जेव्हा आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, किती पाच गिअर असतात ना ट्रॅक्टरला?
चार.
चार असतात. मग गिअर टाकताना चुकीच्या पद्धतीने जर गिअर टाकलं गेलं तर ते हा प्रॉब्लेम येऊ शकतो.
होतो ना, होतो ना तसं. डबल क्लच ऑपरेट करण्यात आलं तरी घेर प्रॉब्लेम येऊ शकतो.
बर. बरोबर आहे.
नाही, क्लच एंगेज व्यवस्थित नसेल करत, गेअर टाकताना आवाज वगैरे येत असेल तर त्यावेळेस बी प्रॉब्लेम येऊ शकतो.
येतात का गेअरची कामं तुम्हाला येतात म्हणजे असं येतात शेतकरी म्हणजे येतात, म्हणजे चुकीच्या पद्धतीने गिअर टाकला गेला तर हे होत आहे,
भरपूर. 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 येतो. काय काय लोकांना कसं आहे अजून, म्हणजे जे नवीन घेतो त्याला अजून म्हणजे कसं आहे, त्यांना सांगावं लागतं.
सांगावं लागतं, बरोबर आहे.
त्यांचं जोपर्यंत प्रॅक्टिस ही होत नाहीये तोपर्यंत ते येतो त्यांना, पण नंतर नाही येत त्यांना बी प्रॉब्लेम.
हम्म हम्म आणि आता पॉवर स्टेअरिंग तर नवीन मध्ये आहे, जुन्यामध्ये नाही. आता हा जुना आहे ना, ह्याला तर काय पॉवर स्टेअरिंग नाही.
हा, ह्याला नाही, ह्याला नाही.
बरोबर आहे. आणि पाठीमागं मला एक प्रश्न विचारायचा, एकदा पाठीमागं या की नांगरट करताना हे सिस्टीम जी आहे, हे आता नवीनला जी सिस्टीम आता आलेली आहे, काय सिस्टीम आहे
हा, नवीन म्हणजे ते पोझिशन लिव्हरचं म्हणताय का?
आता? ही नवीनच आहे ना, ह्याला आहे का ती, का त्याचं खोललेलं आहे सगळं, किंवा ह्याबद्दल तुम्ही दाखवू शकता?
हा, ते नाही, त्याला बंद आहे, ते बंद आहे. हा, नाही, तीन ही एकच आहे, सेम आहे.
सेमच आहे, बरं.
हायड्रॉलिक मध्ये नाही काय चेंज हायड्रॉलिक.
किंवा हा हँड ब्रेक आहे का?
हा, तो हँड ब्रेक आहे.
नवीनला हँड ब्रेक कसा आलेला आहे?
नवीनला रेग्युलर 75 55 त्याला एकसारखाच आहे, फक्त SP यो टॅक यो नो ह्याला थोडा वेगळा आहे.
बर, वेगळा आहे.
हा.
नांगर जोडल्यानंतर न पलटी करतो नांगर, पलटी केल्यानंतर पहिलं ते दोन दावे बांधून आपण वाढायचो.
हा, वाढायचं.
आता काय सिस्टीम आहे
आता ज्यादा तर हायड्रॉलिक नांगर घेतात लोक.
मग ते आहे का ह्या ट्रॅक्टरला बघायला आपल्याला?
त्याला नाही, ह्या ट्रॅक्टरला बसवलेला आहे.
बरं, ह्या ट्रॅक्टरला ह्या असून द्या की.
कस्टमरचा आहे ते ट्रॅक्टर, त्यांनी किट बसवलेलं आहे त्याला.
बरं, हे हे किट आहे का ते?
हा,
मग हे किट स्पेसिफिक महिंद्रा बसून देतंय का आपल्याला वैयक्तिक?
कंपनी बी देते किट आणि नांगरावाल्या बरं बी येत.
बर.
नांगर ज्या वेळेस घेतो ना आपण, नांगरा बरं बी येतं किट आणि कंपनी बी देते.
हम्म हम्म आता तुम्ही असता इथं ड्रायव्हर म्हणून.
कंपनी फिटेड बी येतं.
हा,
कंपनीतनं जरी हे करायचं असेल तर कंपनी बी फिटेड येतं ट्रॅक्टर.
बर बर,
आणि जरी एखाद्या कस्टमरला फिटिंग करायचं असेल तर कंपनी फिटिंग वाला बी येतं, किट येते सेपरेट.
बरोबर. आता ह्याला जे हायड्रोलिक दिसतंय हे सगळं, ह्याला शक्यतो काय प्रॉब्लेम असं ट्रॅक्टर कोणता तुमच्याकडे आलाय का हे किट खराब झाले आणि हे बदला म्हणून?
नाही, किटला नाही जास्त प्रॉब्लेम येत काय.
अच्छा, बरोबर. म्हणजे त्याचं जास्त वर्किंग मध्ये
नाही, प्रॉब्लेम नाही काय. आणि चालायला बी लाभदायक, म्हणजे व्यवस्थित राहतं,
हा सुटेबल राहतं. हा, बरोबर आहे ना.
ड्रायव्हरला त्रास नाही.
पहिलं कसं दोन दावे बांधायचो आपण लेफ्ट अँड राईटला, इकडे पलटे मारायचं ह्यो वाढायचं, तिकडे गेलं की तो वाढायचं, आणि थोडंसं रिस्क पण राहत असायचं ते त्या टायमिंगला. बरोबर आहे.
डबलला तर तासातनं बाहेर म्हणजे असं वाकडा होतच नाही ना.
आता ह्याही गिअरला चारच गिअर ट्रॅक्टरला,
सिंगलला ना, ह्याला बी चार आहेत.
त्याला पण चारच आहे.
चार म्हणजे कसं आहे,
एक हे असेल ना आपला खालचा लवकरचा
आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स, म्हणजे असं टोटल 12 आहे.
12 आहे.
पण तुम्ही जे मेन जेवढं विचारताय ना तेच म्हणलं मी, फक्त चार आहेत.
हा, बरोबर आहे.
पण तसं मग हाय लो मध्ये, हाय लो मध्ये, हाय मध्ये चार, परत लो मध्ये चार आणि हाय रिव्हर्स ही लो हाय हे दोन, म्हणजे असं 12 आहे.
टोटल ट्रॅक्टरला गिअर हा 12 गिअर आहेत सगळे, लो मध्ये 4. बरं, बरोबर आहे. आज तुम्ही ट्रॅक्टरवर असता, ट्रॅक्टरची पॉवर 50 HP आहे. काय वाटतंय बरं ट्रॅक्टर कसं आहे म्हणजे काय?
चारा एकदम व्यवस्थित आहे, असं म्हणजे अडचण नाही.
बर,
शक्यता कस्टमरचे नाही बरं का येत कुणाची ओरड.
अजून तर अडचण नाही.
ज्याला म्हणजे ज्याला आणि ज्याला अनुभव आहे ते कस्टमर तर कधीच हे करत नाही.
आणि मला एक सांगा पटण साहेब, हा जो ट्रॅक्टर बनवलाय हा नवीन बद्दलच आपण थोडंसं बोलू. हा सेन्सर आहेत का ह्याला?
नाही, हा सेन्सर नाही, हा रेग्युलर आहे आपला.
रेग्युलर आहे. हा सेन्सर पण निघालाय ना?
सेन्सर आहे ना.
तो किती पॉवरचा आहे?
आता कसं आहे, आम्हाला जे म्हणजे आम्ही कॅटलॉग प्रमाणे जे बघतो बुलेटिन वगैरे, तर ते 57 पर्यंत आहे बाजारात.
हो हो, 57 पर्यंत आहे.
तर त्याला सेन्सर आहे.
बर बर बर,
50च्या पुढे जे असेल त्याला सेन्सर येतील.
बरोबर आहे.
आता बाकीचे डीलरचे नाही सांगता यायचे.
मग तुम्हाला काय वाटतं, सेन्सर असणं चांगलं का नसणं चांगलं? आता वैयक्तिक जर हा मी का प्रश्न विचारला तुम्हाला की आता फोर व्हीलर मध्ये आपल्या नवीन ज्या गाड्या आल्या, आता माझ्याकडे ब्रिझा गाडी सेन्सर आहे.
दोन्ही बी फायद्याचं आहे, दोन्ही बी फायद्याचं आहे.
पहिल्या ज्या गाड्या होत्या वॅगनर, ती गाडी ढकलून चालू व्हायची. आता ट्रॅक्टर पण तसाच व्हायचे पहिले, आता ट्रॅक्टर पण होतो मला वाटतं ढकलून चालू ना. आता ह्या नवीन मध्ये नसून होत असं काहीतरी.
होतो. नाही होतो, पण सेन्सरवाला ज्यादा तर लवकर होत नाही, त्याला करंट लागतो.
हा सेन्सर मध्ये तेच ना, कसं इलेक्ट्रॉनिक शेवटी ते
त्याला बॅटरी थोडी का नाही, कमीत कमी 10 एम्पियर तरी चालू त्याच्यात करंट पाहिजे तेव्हा ते चालू होणार.
पॉवर स्टेअरिंग बद्दल काय वाटतंय बरं ट्रॅक्टर तुम्हाला? पहिला आता तुम्ही कधी किती बसता तुम्ही हे करताय ट्रॅक्टर?
बसणे बरेच दिवस झाले.
ह्याच्या अगोदर तुम्ही कोणता ट्रॅक्टर चालवलाय?
मेशी.
मेशी फर्ग्युसन. आता तो पॉवर नसेल ना,
नाही, त्यात बॅर आहे पॉवरमध्ये.
आता आलाय, पण जुना तुम्ही विदाउट पॉवरचा चालवला असेल की, मग ह्याच्यावर बसल्यावर कसं वाटतं?
ते लय हे आता मोकळे एकदम सुट्टे पण.
म्हणजे गाडीसारखंच वाटत असेल आपल्याला, नसं असं थोडं केलं की इकडं फिरणार लगेच असं. बरोबर आहे.
तासात जरी गेलं तरी अडचण येत नाही. तसं साध्या टेरिंगला काय नांगर ढिकूळ लागला की
फिरतं स्टेअरिंग.
थोडस टायर बद्दल एक बोलूया. ट्रॅक्टरचे मोठे टायर आणि पहिला कसे, म्हणजे आता टायरचं कसं राहतं बाबा, रिमोल्डिंग ज्या टाइमला आपण एक शेतकरी रिमोल्डिंग करतोय टायर, पण त्याचं कसं राहतं, किती तासानंतर टायर चेंज करायला पाहिजे? आपलं मॉडर्न फोर व्हीलर कसं असतं, 50,000 किलोमीटर झाले की टायर चेंज करतो.
कसं आहे टायरचे जे कसे होते माहिती आहे, वापरण्या बी असते.
हम्म
वापरणे सगळं
दुसरी गोष्ट, आता वाहतुकीला जे असते ट्रॅक्टर, त्याचं रनिंग वगैरे जास्त असेल तरी झीज होते ना, आणि कंटिन्यू लोडिंग मध्ये चालत असेल तर होतं.
हम्म हम्म बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, डम्पिंगला ज्यादा तर लवकर जातात टायर मागचे.
पुढचे शक्यतो जास्त लवकर जातात का पाठीमागचे जातात?
शक्यतो पुढचे जातात, पण जर रनिंग असेल आणि डम्पिंग असेल तर मागचे लवकर जातात.
मागचे जातात, बरोबर आहे. जर ऊसाव ट्रॅक्टर वगैरे असेल तर ते घर्षण होतं ना जास्त ते, बरोबर आहे.
काय की मागच्या टायरवरती लोड राहतो ना कंटिन्यू.
सारखं दाबतच चालतंय.
हा, त्याच्यामुळे मग मागचे जातात.
आता तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली. जाता जाता आमच्या शेतकऱ्यांना तुमचा काय मेसेज राहील की आता जो शेतकरी वर्ग आहे हा सध्या जास्त ट्रॅक्टर मध्ये आहे,
शेतकऱ्यांना आम्ही काय मेसेज देणार, शेतकऱ्यांवरच आम्ही अवलंबून आहे.
एक की बाबा नाही नाही ऐका की आता ट्रॅक्टरला जाऊन दे की ट्रॅक्टर वापरताना काय काळजी घ्यायला पाहिजे. एक तुम्ही आता कसं ट्रॅक्टर बाबा हे करता ह्या गोष्टी.
आता ह्या घडीला आहे ना, म्हणजे आत्ताच्या चालू ह्याच्यात युट्यूब मुळे आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्याला काहीच सांगायला लागत नाही.
हा अच्छा, म्हणजे हुशार झाला म्हणायचं ट्रॅक्टर.
हुशार झालेत.
पूर्ण ठिकाण 2 मिनिटं.
हा.
आताची पिढी तुम्हाला सांगतो, विचार करत नाही ट्रॅक्टरचा.
का की युट्यूबवर बघतात आणि म्हणजे त्यांना तर माहिती ऑलरेडी होते सगळी गोष्ट.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे लय
पण एक सांगू का पठाण साहेब, युट्यूबवर बघणं आणि तुमचा अनुभव सांगणं हा खूप फरक आहे, लय फरक आहे. आज तुम्ही स्वतः तिथं काम करताय, तुम्ही आज खूप जुने आहात, पण जो आमचा शेतकरी आहे ना, युट्यूबला एखादी गोष्ट बघून ती चुकीची, पण युट्यूब पण कधी कधी खोटं आहे, चुकीच्या गोष्टी सांगतो ना कधी कधी, माहिती आहे का?
नाही, पण शेतकऱ्यांकडून भरपूर मदत होते. जे ट्रॅक्टर वापरतो ना माणूस, त्याच्याकडून लय भरपूर मदत होते.
कसं म्हणला, ह्याचा ॲव्हरेज काढला.
हा, बरोबर आहे की.
मी अंदाज काढला, ऊसाचा रान नांगरायला हा 4-9 जमीन.
बरोबर आहे.
9 ते 10 लिटर तेल जातं ऊसाचा रान नांगरायला.
बरोबर.
बाकीच्या म्हणतात आम्हाला 14-15 लिटर पुरत नाही तेल.
प्रत्येकाच्या
प्रत्येकाचं असतंच की.
फरक राहतो.
आता कसं, एखादी फोर व्हीलर गाडी आहे, मी माझ्याकडे गाडी, त्यांच्याकडे गाडी, दोघं पण फरक आहे ना. तुम्ही गिअर कधी टाकताय, तुम्ही जर दुसरा गिअर टाकून तिसरा चौथा टाकल्यावर गाडी नाही नाही ॲव्हरेज देणार ना. हा फरक आहे ना थोडासा.
डिपेंड आहे.
नाही, आतापर्यंत तर आम्हाला बी कस्टमरचं नाही काय म्हणजे हे.
बरोबर आहे. आणि अजून एक मला महत्वाचा प्रश्न म्हणजे बाकीचे रेग्युलर ट्रॅक्टर जे म्हणा, प्रीत म्हणा, बाकीचे मिशी फर्ग्युसन म्हणा, न्यू हॉलंड म्हणा, स्वराज म्हणा, ह्यापेक्षा महिंद्रा स्पेशल का आहे? एक काहीतरी तुम्ही ठराविक नाही का, महिंद्रामध्येच लोकांची ओढ का जास्त आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? की आता तुम्ही काम करता, बरोबर आहे नाही?
ह्याच्यावर नाही बोलू शकत.
तसं नाही की बाबा आता तुम्ही काम करता, तुम्ही काम करता, बरोबर आहे की नाही? कामाबद्दल म्हणतोय मी की बाबा त्याचा लो मेंटेनन्स आहे की बाबा त्याच्या नाही का सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मेंटेनन्स मध्ये कमी मेंटेनन्स, म्हणून आम्ही महिंद्रा, असं काहीतरी तुमच्याकडे असं नसणं कारण.
नाही, कसं आहे, कस्टमरचं पहिल्यापासून महिंद्रावर जास्त हे.
अगदी बरोबर आहे. आमच्याकडे स्वतः काळा पट्टा होता.
त्याच्यामुळं मला बाकीच्यांचं नाही काय सांगता यायचं.
काळा पट्टा सरपंच. बरोबर आहे.
मेंटेनन्सला झिरो मेंटेनन्स म्हणलं ना तर मेशी आणि हा.
अच्छा, मिशी आणि महिंद्रा हा झिरो मेंटेनन्स मध्ये राहतोय म्हणायचं, बरोबर आहे.
चला.
कसं आहे, आता पहिल्या त्यांना आताच्या मॉडिफाय भरपूर कंपन्यांनी करत आणलंय, त्याच्यामुळं एकामेकाला आपण तुलना करू शकत नाही.
हम्म, हम्म. नाही नाही नाही, आपण तुलना मी म्हणत नाही त्याच कंपनी खराब आहे.
त्याच्यामुळे मी काय बोलू
आपण काय म्हणतोय की महिंद्राबद्दल लोकांची ओढ का आहे याबद्दल हा माझा प्रश्न होता.
ज्याला अनुभव आहे ते.
कसं आहे, एखाद्याला अडचण आले, कुठं काय आले, रेशीलच्या टायमाला ह्याला साथ देत नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे, अगदीच बरोबर आहे.
जणू जेणेकरून घरातला व्यक्ती असल्यासारखं साथ देत.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्या हेतूने आणि पुढच्या विचार करून लोक निर्णय घेतात.
बरं, आता एक माझा लास्ट प्रश्न आहे की ट्रॅक्टरमध्ये सगळ्यात जास्त, सगळ्यात सगळ्यात जास्त कोणती काळजी घ्यायला पाहिजे आमच्या शेतकरी ग्राहकांनी?
महिंद्रामध्ये का?
हा, ह्या ट्रॅक्टरमध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे बाबा? ट्रॅक्टर घेतल्या घेतल्या कोणतं बाबा त्याला काहीतरी असनच ना बाबा, कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा कसं त्याला हे केलं पाहिजे?
कस्टमरने रोजची रोज काळजी घेणं फक्त एकच, ऑइल लेवल चेक करणे, पाणी चेक करणे, पाणी एअर क्लीनर वगैरे साफ करणे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, कुठं लिकेज आहे का ते बघणे.
हम्म, हम्म.
ह्या ह्या काळजी घ्यायची वरच्यावर, मग काहीच होत नाही.
एअर क्लीनर जर शेतकऱ्यांनी जर साफच नाही केला तर त्याचा इफेक्ट कशावरती होतो?
नाही करत, काय काय करत नाही आणि ज्याला माहिती आहे ते रोजची रोज साफ करतात.
आणि त्याचा इफेक्ट कशावरती होतो?
आता कसं आहे, आपलं ज्यावेळेस रोटरला वगैरे चालतो ट्रॅक्टर, त्यावेळेस राख असते, कुठं धूळ असते, त्याने एअर फिल्टर लवकर पॅक होतो. त्याच्यामुळे मग ते किती केलं तरी आत हवा ओढल्या जाते ना ते.
म्हणजे most important CCP, critical control point. म्हणजे फिल्टर, महत्वाचा फिल्टर आहे आपलं, नाकाचा फिल्टर आहे. ज्या टाइमला आपण असं करतो ना, त्या काहीतरी फिल्टर आहे ना नाकात ना, ते करून आपण आतमध्ये शुद्धीकरण.
595चे टर्बो जे जायचे प्रॉब्लेम ते तेच, का की लोक ध्यान देत नव्हते. एअर फिल्टर बदलत नव्हते, त्याच्यामुळे ते टर्बो किट कालांतराने प्रॉब्लेम द्यायचं. मेन मुद्दा हा.
मारला ना, हमेशा नेहमी एअर क्लिनर साफ केलाच पाहिजे.
धन्यवाद पठाण साहेब, तुम्ही आज खूप चांगली आम्हाला माहिती सांगितली. नक्कीच आमच्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
आता हे पोरांनी
काय मित्रांनो, नक्कीच पठाण साहेब हे जुने आहेत आणि त्यांनी आज दिलेली आपल्याला माहिती खरंच मोलाची ठरणार आहे.
नाही, जेवढं आहे आपल्याला तेवढं. दुसरं काय सांगणार?
मोलाची ठरणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला आणि कदाचित तुम्ही यांना ओळखत असाल, बारामतीमधले एकमेव आहेत. खूप चांगल्या चांगले ट्रॅक्टर त्यांनी सर्व्हिसिंग केलेले आहेत आणि महिंद्रामध्ये आज गेले खूप दिवस झालं इथं इथे काम करतात. यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवला आपल्या शेतकरी वर्गांसाठी. आणि त्यांनी जे सांगितलेल्या चार गोष्टी लक्षात ठेवा. ऑइल म्हणा, त्यानंतर एअर फिल्टर म्हणा, बऱ्याच गोष्टी असतात ट्रॅक्टर घेताना शेतकऱ्यांनी त्याची काळजी घ्या आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त राहणार आहे. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहे. जय शिवराय.